शुभ सकाळ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर गणपती विसर्जनानंतर डायरेक्ट मी आता हा दुसरा व्हिडिओ टाकते. व्हिडिओ टाकायला लेट झाला आहे. मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये पण म्हटले की मी व्हिडिओ अपलोड का नाही करत आहे जास्त असं म्हणून. तर व्हिडिओ टाकण्याचं न टाकण्याचं एकमेव कारण म्हणजे सध्या त्रिशाची PT2 सुरू आहे. PT2 म्हणजे जी मराठीमध्ये सांगायचं म्हटलं तर सहामाही परीक्षा असते आपली. तर ती PT2 सुरू आहे आणि मला कुठेतरी असं रिग्रेट होत होतं की आपल्या यूट्यूबमुळे किंवा आपण लेडीज काहीतरी करत असतो घरामध्ये, तर ते करत असताना मुलांकडे दुर्लक्ष होता कामा नये. कारण ज्यावेळेस मी यूट्यूब सुरू केलं त्यावेळेस त्रिशाची PT1 होती आणि PT1 असताना मी म्हटलं की ती सेल्फ स्टडी करेल, तसं सेल्फ स्टडी करून पण ती चांगले मार्क्स आणते. परंतु इतर टायमाला ॲज कम्पेअर टू तिचे ते मार्क्स आणि PT1चे मार्क्स एक दोन सब्जेक्टमध्ये दोन एक मार्क्स इकडं तिकडं झाले. आणि त्यावेळेस मी डिसाईड केलं की ज्यावेळेस त्रिशाची एक्झाम राहील त्यावेळेस नो एक्सक्यूज, यूट्यूब असो किंवा कुठल्याही गोष्टींकडे थोडंसं दुर्लक्ष करायचं आणि पहिले तिच्याकडे लक्ष द्यायचं, तिच्याकडे वेळ द्यायचा. आणि बघा, आपली संतती हीच आपली संपत्ती असते. कारण की आपल्याला जर संपत्ती कमवायची असेल तर प्रॉपर्टी, पैसा वगैरे ह्या गोष्टी महत्त्वाच्या नसतात. पहिले आपली मुलं हीच आपली संपत्ती असते. तर मला कुठेतरी भरपूर दिवसापासून विचार करत होती की आपल्या ह्या बाकीच्या काही गोष्टींमुळे, पैसा कमवण्याच्या नादात किंवा काहीतरी गोष्टींमुळे स्वतःच्या चैनच्या वस्तू किंवा भरपूर अशा गरजा असतात, त्या गरजांमुळे आपल्या मुलांचं नुकसान होता कामा नये. कारण की नविका आता 6 वर्षाची आणि त्रिशा आता 10 वर्षाची, तर दोघींचा बेस आता जर नाही बसला तर पुढे जाऊन पश्चातापाचे 100 दिवस येण्यापेक्षा आताच काय एक दिवस व्यवस्थित चांगलं व्यवस्थित करून घ्यावं. जे दिवस त्यांचा बेस फिक्स करण्याचा दिवस आहेत तो दिवस त्यांचे वाया घालवायला नको पाहिजे. कारण की टचवूड स्वामी महाराजांच्या कृपेने दोघी मुली खूप जास्त हुशार आहेत. त्यांना फक्त पुश करण्याचं काम करायचं आहे आणि ते काम आता केलं पाहिजे असं वाटत असतं. म्हणून मग मी हे आता डिसाईड केलं की जोपर्यंत त्रिशाची एक्झाम चालते तोपर्यंत थोडंसं यूट्यूबकडे असो किंवा बाकीच्या दुसऱ्या गोष्टींकडे असो दुर्लक्ष केलं पाहिजे. कारण पहिले हे करणं महत्त्वाचं आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस मी यूट्यूब सुरू केलं त्यावेळेस मला वाटत होतं की चला ट्युशन घेते, अजून काहीतरी क्रिएटिव्हिटीचं काम केलं पाहिजे किंवा अजून काहीतरी काम केलं पाहिजे. तर हे डिसाईड केल्यानंतर नंतर मग मी भरपूर असा अभ्यास केला आणि नंतर अशा कन्क्लुजनवर आली की आतापर्यंत जेवढे काही सक्सेसफुल यूट्यूबर लेडीज आहेत त्या सक्सेसफुल यूट्यूबर लेडीजमध्ये मी मला स्वतःला बघत गेली आणि त्यांच्यामध्ये मला बघत गेली आणि माझ्यामध्ये त्यांना बघत गेली. आता मी असं म्हणत नाही की त्या लेडीज खूप ग्रेट आहेत किंवा मी खूप ग्रेट आहे असं म्हणून. तर मला सांगायचं आहे की ज्या कोणी सक्सेसफुल लेडीज आहेत ना यूट्यूबवर, तर त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये खूप जास्त फरक आहे. कारण की जर सक्सेस व्हायचं असेल तर त्यांचे मुलं बऱ्यापैकी कुठेतरी मोठे झालेले आहेत. कोणी सेवन्थ नंतर आहेत, कोणी सिक्स नंतर आहे, कोणाचे मुलं कॉलेज लाईफमध्ये आहेत आणि भरपूर असा फरक आहे. आणि माझा विषय असा आहे की मला एक नाही तर दोन लहान मुली आहेत, जी की 6 वर्षाची आणि 10 वर्षाची. तर त्यांची डेव्हलपमेंट आता माझ्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे असं मला वाटत होतं. कुठेतरी रिग्रेट होत होतं की ज्यावेळेस 3-3.5 तास मी व्हिडिओ एडिटिंग करायला बसते त्यावेळेस मुलींकडे दुर्लक्ष होता कामा नये. मी एडिटिंग करते आणि त्यांचा त्यांचा अभ्यास करतायत किंवा त्यांचं त्यांचं ते करतायत, तर त्यावेळेस असं वाटतं की नाही नाही, आपलं कुठंतरी चुकतं आहे असं म्हणून. म्हणून मग मी आता असं ठरवलं आहे की खूप जास्त लोड घ्यायचा नाही. याच्या अगोदर पण मी लोड घेत नव्हती, याच्या अगोदरच्या अगोदर लोड घेत होती, परंतु सध्या मी लोड घेत नव्हती. जेवढं माझ्याकडनं सक्सेस होईल, जेवढं माझ्याकडनं होता होईल तेवढं मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल. आणि राहिला विषय तो व्ह्यूज आणि रिव्हेन्यूचा, तर व्ह्यूज मला आता सध्या कमी जरी आले, 5, 8, 10, 50 असे जरी मला व्ह्यूज आले ना, तरी माझा त्याच्यावर काही फरक पडणार नाही किंवा रिव्हेन्यूचा पण माझ्यावर काही फरक पडणार नाही. कारण की यूट्यूबरांना जे क्रिएटर्स आहेत त्यांना चॅनल मॉनिटाईज करायला 2-2 वर्ष लागतात, परंतु माझा चॅनल 6 महिन्यातच मॉनिटाईज झालेलं आहे. आणि आता मला सध्या चॅनल मॉनिटाईज करायची भीती नाही आहे किंवा टेन्शन नाही आहे. तर मला फक्त व्हिडिओ टाकत राहायचे जेवढे पडतील तेवढे, आणि त्याच्यामधनं नाही भेटलं काही काही सक्सेस नाही मिळालं तरी चालेल. ज्या दिवशी मला वाटतं आहे की माझ्या मुली इंडिपेंडंट आहेत त्या दिवशी मी व्यवस्थित व्हिडिओ टाकायला सुरुवात करेल आणि छान असं काहीतरी जे इन्कम मिळेल तर त्या इन्कमकडे माझं लक्ष राहील. परंतु सध्या आता मला कुठल्याही प्रकारचं इन्कम पाहिजे किंवा सबस्क्रायबर पाहिजेत किंवा सबस्क्रायबर त्याचे त्याचे होत आहेत व्यवस्थित मागच्या व्हिडिओंनी आणि व्ह्यूज पण व्यवस्थित मिळत आहेत, रिव्हेन्यू पण थेंबे थेंबे तळे साचे असं मिळत आहेत. त्याच्यामुळे मला पण काही असं खूप जास्त टेन्शन घ्यायचं नाही. आणि राहिला एक दुसरा विषय मुलींच्या बाबतीमध्ये, मुलींचा डायट किंवा मुलींचं खानपान ह्याकडे पण बऱ्यापैकी लेडीज जेव्हा काहीतरी करत असते तेव्हा दुर्लक्ष होत असतं. तर त्यांना ज्या टायमाला जे पाहिजे ते त्या टायमाला भेटत नाही. काही लेडीज असं करतात की लवकर चटपट होणाऱ्या गोष्टी देऊन देतात, त्याच्यामुळे त्यांच्या हेल्थवर पण त्याचा परिणाम होत असतो. म्हणून त्यांना वेळात जे पाहिजे ते खायला दिलं पाहिजे. आणि मला नेहमी असं वाटत असतं की माणसाने प्रत्येक वेळेस ऑलराऊंडेड किंवा कंप्लीट असलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये ऑलराऊंडेड जरी नाही राहिलं परंतु प्रत्येक गोष्ट ही व्यवस्थित, चांगली आणि कंप्लीट असलं पाहिजे. शॉर्टकट मारणं किंवा काहीतरी शॉर्टकट गोष्टी करून काहीतरी हेल्थवर त्याचा परिणाम करणं ह्या गोष्टी पण कुठेतरी मनाला वाटत होत्या किंवा वाटत असतात नेहमी. त्याच्यामुळे मग कुठलीही गोष्ट आपल्या क्रायटेरियामध्ये ही पहिले बसते. तर मी विचार केला आणि मी एकच कन्क्लुजनवर आली की पहिले आपल्या मुली हाच आपला पहिला क्रायटेरिया आहे. बाकी दुसऱ्या गोष्टी ह्या नंतर करता येतील. कारण की जर पैसे कमवायच्या नादात किंवा काहीतरी चांगल्या गोष्टी कमवायच्या नादात त्या गोष्टी जर आपण करत बसलो तर मुलींकडे दुर्लक्ष होत असतं आणि त्या गोष्टी मला नको आहेत. आणि बघा, जर असंही मी एक ठरवलं की जर आपण आपल्या गरजा कमी केल्या तर आपोआप आपल्याला कुठल्या गोष्टींची गरज पडणार नाही. गरजा कमी केल्या तर नक्कीच त्या गोष्टी आपल्याला भरपूर पुरतील. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसं दिसतं तसं नसतं, हा एक विषय मला बोलायचा आहे. आता कोणीतरी प्रत्येकाने ती गोष्ट पर्सनल घ्यायला नको आहे. जे मी समाजामध्ये आणि जगामध्ये बघते त्या गोष्टीविषयी मी बोलते, तर पर्सनल कोणी घेऊ नका. आता राहिला विषय कामवाल्या बाईचा. मला आत्तापर्यंत असं वाटत होतं की कामवाली बाई भांड्यांना राहते, झाडू पोछायला राहते, तर हलकं पडून जातं असं म्हणून. माझ्याकडे पण याच्या पहिले भांड्यांना बाई होती, परंतु भांड्यांना बाई लावायची म्हटली किंवा झाडू पोछायला बाई लावायची म्हटली तर मंथली 1000 किंवा 900 रुपये जातो. तर आता तुम्ही म्हणणार ही एवढी कंजूस आहे असं म्हणून, तर हो, मी खरंच कंजूस आहे. कारण की बाई लावायचं म्हटलं तर महिना खूप पटापट जातो आहे, दिवस एवढे पटापट संपतायत आणि आज कसा गेला आणि उद्या किती लवकर आला हे आपल्यालासुद्धा कळत नाही. त्याच्यामुळे महिन्याला बाईला 1000 रुपये द्यायचे आणि 12 महिन्याचे 12,000 रुपये कुठे होऊन जातात, 10 महिन्याचे 10,000 कुठे होऊन जातात कळतही नाही. तर मी असा विचार केला की बाई लावण्याच्या ऐवजी जर आपणच ते कामं केले आणि महिन्याला ते पैसे जर आपण इन्व्हेस्ट केली किंवा मग इन्व्हेस्ट करण्यापेक्षा त्याच पैशांचे जर आपण जर वस्तू घेतल्या तर आपण आयुष्यभर त्या वस्तू वापरू शकू. कारण अर्ध आयुष्य जाईल तोपर्यंत आपण त्या वस्तू वापरू शकू. तर मग कशाला उगाचच बाईच्या हातामध्ये ते पैसे द्यायचे, बाईच्या खिशामध्ये ते पैसे टाकायचे. त्या पैशांचा वापर आपण आपल्या स्वतःच्या घरासाठी, स्वतःच्या हेल्थसाठी, चांगले फ्रूट्स, चांगल्या गोष्टी, काहीतरी हेल्दी गोष्टी खाऊनच त्या गोष्टींचा आपण वापर करावा. आता ज्या वर्किंग वुमन आहेत किंवा ज्यांच्याकडे लेडीज आहेत, मग त्या म्हणतील मग आम्ही पण असं कसं करू? तर मी त्यांच्याविषयी विषय नाही आहे, हा फक्त माझा वैयक्तिक प्रश्न आहे की जी लेडीज जर घरी राहते आणि घरी राहून जर तिने जर कामाला बाई लावली, स्वयंपाकाला बाई लावली, तर ती आपल्यापेक्षा एवढं अपंग कोणी राहूच शकत नाही. कारण की देवाने आपल्याला 2 हात 2 पाय दिलेले आहेत आणि त्या 2 हात 2 पायांनी जर आपण जर आपल्या घरातलं कामच करू शकत नाही 24 तास घरामध्ये राहून, तर आपल्यापेक्षा अपंग असं कोणीच नाही असं मला तरी आता वाटायला लागतं आहे. आणि एक टाईम असा येतो लेडीजमध्ये की तिला तिची मॅच्युरिटी, तिला तिचा प्रेझन्स ऑफ माइंड कळायला लागून जातो की कुठली गोष्टीचा खर्च कुठे केला पाहिजे, कुठल्या गोष्टीचा अवाढव्य खर्च केला पाहिजे आणि कुठल्या गोष्टीचा कुठे नाही केला पाहिजे, हे पण एक असतं. आणि अजून भरपूर गोष्टी आहेत अशा की खूप साऱ्या गोष्टी आहेत की म्हणजे एखादी गोष्टीमध्ये जर आपण जर तिथंच गुंतून बसलो, एखाद्या गोष्टीमध्ये तिथंच जर आपण टाईमपास करत बसलो, तर मग बऱ्याच गोष्टींकडे नुकसान होत असतो. इव्हन एक तेलाची पिशवी जरी संपली, घरातला ग्रोसरीमधला एक सामान जरी संपला आणि अचानक येणारे पाहुणे, आता माझाच इन्सिडंट बघा, खूप गोष्टींमागे कंटिन्यू त्या गोष्टीमागे लागलं आणि जर अचानक आपल्याला फोन आला की आज पाहुणे येत आहेत किंवा कोणीतरी येतं आहे, डायरेक्ट आम्ही येतो आहे, आणि जर एखादी गोष्ट बघायला गेलो आणि ती गोष्ट जर संपलेली राहिली, इवन पोह्याची पिशवी असो किंवा मग तेलाची पिशवी असो, काहीही असो, तर त्यावेळेस आपल्याला स्वतःला आपल्याला असं वाटतं की अरे मी म्हणजे लेडीज असून, महिला असून, गृहिणी असून मी घरात करते तरी काय आणि आतापर्यंत मी केलं तरी काय. चार लोकांच्या गोष्टी ऐकण्यापेक्षा की तू काय करते असं म्हणून, किंवा मुलांचा अभ्यास, ज्यावेळेस मुलांना कमी मार्क्स पडतात त्यावेळेस चार गोष्टी ऐकून घ्याव्या लागतात की तू घरी राहून काय करते. तर हा मी माझा पर्सनल विषय नाही करत आहे, एक साधा विषय, हा जनरल विषय. तर त्यावेळेस असं वाटतं की मग बाकीच्या गोष्टी सगळ्या गोष्टी बॅलन्स करून सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत असं वाटत असतं. आणि जे काही यूट्यूबर लेडीज आहेत त्यांचंही मी बघितलं, त्यांचंही मला दिसलं की भरपूर जणांकडे कामांना लेडीज आहेत, भरपूर जणांचे मुलं मोठे आहेत आणि भरपूर लेडीज अशा आहेत की त्यांचे मुलं एकदम छोटे आहेत, म्हणजे खूप जास्त छोटे आहेत, झोक्यामध्ये जोडीमध्ये झोपण्यासारख्या. तर मग तुम्ही म्हणणार ते काम खूप मोठं आहे, टास्क ते लहान मुलांना मोठं करणं, परंतु मी तर म्हणेल आत्ता जे माझा जो फेज चालू आहे ते टास्क सगळ्यात मोठं आहे. कारण की यांची डेव्हलोपमेंट, यांचा बेस हा आता व्यवस्थित जर नाही केला तर पुढे त्याचे परिणाम वाईट होऊ शकतात असं मला वाटतं. की हा फेज म्हणजे दोन टप्प्यांवरचा हा फेज आहे, यांची डेव्हलपमेंट, यांचा डायट, यांचा अभ्यास. परंतु तो छोट्या मुलांचा जो बेस असतो ना, तो बेस फक्त त्यांना डेव्हलपमेंट म्हणजे त्यांना वाढवण्यासाठी असतो, फक्त बस खानपान करण्यासाठी. तर त्याच्यामुळे मग व्हिडिओ टाकायला भरपूर असं मला लेट होत असतं, म्हणून मी पण काही जास्त लोड घेत नाही की व्हिडिओ टाकलाच पाहिजे किंवा एडिटिंगला खूप जास्त टाईम जातो, त्याच्यामुळे मग माझी पण चिडचिड होते, घरातले व्यवस्थित असे कामं होत नाहीत. आणि नविका सिनियर KGला आहे, तर नविकाचा जो सिलेबस आहे सिनियर KGचा, तर तो माझ्या एक्सपेक्टेशनच्या बाहेर आहे. कारण सिनियर KG म्हणजे खूप छोटं एज आहे, परंतु तिला अजूनसुद्धा आता addition, phonics, 3 vowel letters, 2 vowel letters, a I E, reading, English reading अशा सगळ्या काही गोष्टी तिला आहेत. आणि जसं टीचरला एक्सपेक्टेशन असतं की तिचा सिलेबस तिने पूर्ण केलं पाहिजे, तिला ते आलं पाहिजे, तसंच ॲज अ एक आई म्हणून आणि एक टीचर म्हणून माझंसुद्धा तिच्याकडनं तेच एक्सपेक्टेशन आहे की तिने आता जर तिचा हा बेस नाही केला तर पुढे फर्स्टला जाऊन मग त्यांना सायन्स असतं, सोशल सायन्स असतं, हिंदी असतं, इंग्लिश, EVS असतं, असे भरपूर सब्जेक्ट असतात आणि त्याच्यामध्ये परत त्यांना ते हेवी वाटायला लागतं किंवा डिफिकल्ट जातं. तर मग असंच माझं आहे की आता तिने जो बेस आहे तो बेस तिने फिक्स केला पाहिजे. आणि ती पण खूप हुशार आहे नविका, परंतु तिला आता मला पुश करायचं आहे. तर ते पुश करत असताना हे दिवस असे पटापट निघत आहेत, हे पण एकमेव कारण आहे. आणि ज्यावेळेस मागच्या आठवड्यामध्ये भाऊ आला आणि त्याला यांनी सांगितलं की राज ही फ्रस्ट्रेट झाली आहे किंवा हिला थोडंसं हे होतं आहे, तर त्यावेळेस त्याने विचारलं की काय झालं असं म्हणून. तर मी म्हटली की मला असं वाटतं कुठेतरी रिग्रेट होतं की माझ्याकडनं काहीच होत नाही आहे, मी काहीच करू शकत नाही आहे. B.Ed झालं आहे तरी मी काही करू शकत नाही आहे, बाहेर निघू शकत नाही आहे. 2 मुली आहेत तर त्यांचा स्कूल टायमिंग वगैरे मॅच होत नाही, त्याच्यामुळे बाहेर निघता येत नाही. तर त्यावेळेस त्याने मला एवढा छान सल्ला दिला ना, तो म्हटला की राखी, तू अशा महिलांचा हेवा करते, तू अशा लेडीजचा हेवा करते, तुझं एज आता फक्त 33 आहे आणि तुझ्या मुली खूप लहान आहेत, त्यांचा आता टाईम हा तुझ्यासोबत राहण्याचा टाईम आहे, तू त्यांच्यासोबत राहण्याचा टाईम आहे, परंतु तू अशा लेडीजचा हेवा करते की ज्या लेडीजचे मुलं मोठे झाले आहेत, कॉलेज लाईफला आहेत किंवा मग मोठे आहेत, तुझ्या मुलींपेक्षा मोठे आहेत, तर त्या लेडीजचा तू हेवा करते. आणि आपला हा नेहमी हा एक प्रॉब्लेम असतो, आपण आपल्यापेक्षा मोठ्या लोकांचा हेवा करत असतो आणि त्याच्यामुळे आपल्याला डिमोटिवेट होत असतं. तर त्यावेळेस मला त्याचा तो सल्ला खूप जास्त आवडला. तो म्हटला की कोण म्हणतं तू काहीच करत नाही असं म्हणून, तू घरी बसून ट्युशन्स घेते, एवढं घर छान सांभाळते, मुलींना छान संस्कार देते, मुलींना प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये पार्टिसिपेट करून घेते, तिथून सक्सेस मिळवून आणते, एवढ्या चांगल्या कौतुकास्पद तू गोष्टी करते, अजून याच्या व्यतिरिक्त तू काय केलं पाहिजे. तर त्यावेळेस त्याने कुठेतरी मला सांगितलं आणि माझ्या डोक्यामध्ये ट्यूब पेटली. आणि त्यावेळेस मला त्याचे ते शब्द आवडले की मी जे स्वतःला कमी लेखते की माझ्याकडनं काहीच होत नाही आहे, मी बाहेर निघू शकत नाही आहे, तर ते माझ्या मनातनं एकदम निघालं, एकदम गेलं. आणि तो म्हटला की यूट्यूब चालू केलं आहे, यूट्यूब मॉनिटाईज झालेलं आहे, त्याच्याकडे थोडंसं लक्ष दे, अजून तुला काहीतरी यश मिळेल चांगलं. परंतु ह्या अशा गोष्टी तो मला भरपूर सांगून गेला. आणि त्यावेळेस असं वाटलं की आपण जे करतोय ते कुठेच कमी नाही आहे किंवा काहीच वाईट नाही आहे, सगळ्या गोष्टी आपण चांगलं करतोय आणि उगाचच स्वतःला मनाला काहीतरी कोसत राहायचं आणि स्वतःला मनाला काहीतरी म्हणत राहायचं की माझ्याकडनं हे होत नाही आहे, ते होत नाही असं म्हणून. तर त्या दिवसापासूनसुद्धा मी ती मनातली शंका काढली. कारण गेल्या 15 दिवसापासून माझ्या डोक्यामध्ये भरपूर सारे विचार आले, विषय आले, भरपूर साऱ्या गोष्टी मनामध्ये येऊन गेल्या, भरपूर गोष्टी आल्या आणि भरपूर गोष्टी गेल्या की हे केलं पाहिजे, असं केलं पाहिजे, अजून काहीतरी केलं पाहिजे, अजून काहीतरी झालं पाहिजे, अजून काहीतरी नवीन केलं पाहिजे, नवीन आलं पाहिजे. ह्या गोष्टी झाल्या, भरपूर काही अशा गोष्टी झाल्या. आणि त्या गोष्टींमध्ये मनामध्ये कुठे फ्रस्ट्रेशन आलं, कुठे डिमोटिवेट झालं, कुठे चांगल्या गोष्टी घडल्या, कुठे वाईट गोष्टी घडल्या मनामध्ये. आणि मध्येच 3-4 दिवसात, 4-1 दिवसासाठी आईबाबा आले, सासू सासरे, तर त्यांच्या त्या 4 दिवसाचे पण दिवस असेच गेले. त्याच्यामुळे व्हिडिओ अपलोड न करण्याचे असेच बरेच काही रिझन आहेत. तर रिव्हेन्यू जमा न होणे, व्ह्यूज कमी येणे, ह्या गोष्टींकडे सध्या माझं भरपूर असं दुर्लक्ष आहे, मी जास्त लक्ष देत नाही. तर मी अगोदर म्हटली की नाही माहिती नाही, परंतु मला 5-50 जरी व्ह्यूज आले तरी मला त्याच्यावर काही फरक पडणार नाही सध्या. आणि रिव्हेन्यू जरी कमी झाले तरी पण मला नाही काही फरक पडणार. थेंबे थेंबे तळे साचे असे माझे रिव्हेन्यू जमा होत आहेत. आणि राहिले सबस्क्रायबर, तर दिवसातनं 1-2 तरी सबस्क्रायबर येत आहेत मागचे व्हिडिओ बघून. त्याच्यामुळे सबस्क्रायबर आलेच पाहिजे, व्ह्यूज खूप जास्त आले पाहिजे किंवा मग रिव्हेन्यू जमा झाले पाहिजे, या गोष्टींकडे सध्या दुर्लक्ष करते. कारण काही यूट्यूबरांना 2-2 वर्ष मॉनिटाईज व्हायला टाईम घ्यावा लागतो चॅनलला. माझा चॅनल 6 महिन्यातच मॉनिटाईज झालेलं आहे. मग मला आता पुढे ज्यावेळेस मला वाटायला लागलं की मुली इंडिपेंडंट आहेत असं म्हणून, तर त्यावेळेस मी माझे यूट्यूबवरचे व्हिडिओ अपलोड करत जाईल आणि स्वतःला वेळ देत जाईल आणि यूट्यूबला पण वेळ देत जाईल, तर तेव्हा मला कुठेतरी सक्सेस मिळेल ही मला पूर्ण खात्री आहे. त्याच्यामुळे त्याबद्दल नो डाऊट. तर आता फक्त मला काय म्हणतात ना, एक लाईनमध्ये राहायचं आहे, मला एक याच्यामध्ये राहायचं आहे, फ्लोमध्ये राहायचं आहे की यूट्यूबला कधीतरी जमले तसे व्हिडिओ टाकत राहील लोड न घेता आणि जमलं तशा गोष्टी करत जात जाईल असं म्हणून. आता शेंगदाणे बघता बघता मला एक अचानक आठवण आली. जरी इवन काहीतरी शेंगदाण्याची भाजी करायची आहे किंवा शेंगदाण्याचं काहीतरी करायचं आहे कूटचं, तरीसुद्धा ऐन वेळेत जर शेंगदाणे भाजले आणि शेंगदाण्याचं कूट करायला म्हटलं तर लाईट गेली असेल किंवा काहीतरी झालं असेल तर चार गोष्टी ऐकाव्या लागतात. मग शेंगदाण्याचं कूट करून ठेवलं नाही का, किंवा मनातल्या मनात आपण स्वतःलाच काहीतरी म्हणत असतो की का नाही करून ठेवलं, किंवा मग नवऱ्याकडनं काहीतरी ऐकावं लागतं, किंवा मग एवढा उशीर का होतोय स्वयंपाकाला, मग शेंगदाणे संपले, शेंगदाण्याचं कूट संपलं. तर ह्या गोष्टी ऐकण्यापेक्षा हेच माझं सांगण्याचा उद्देश आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये बॅलन्स जर राखून ठेवला, प्रत्येक गोष्टीमध्ये जर बॅलन्स ठेवला तर नक्कीच एक चांगली संसारी महिला किंवा लेडीज किंवा एक उत्तम लेडीज म्हणून आपण सक्सेस होऊ शकतो. त्याच्यामुळे मी ह्या कन्क्लुजनवर आलेली आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये बॅलन्स ठेवला पाहिजे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजे, कुठेही घाई गडबड किंवा कुठेही स्ट्रेस न घेता सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या पाहिजेत. ह्या 15 दिवसामध्ये माझ्या घरचे कामं पण व्हिडिओ नाही टाकला, त्याच्यामुळे कामं पण अतिउत्तम झाले. सगळ्या कपाटी व्यवस्थित लावल्या गेल्या. कपड्यांचा अस्ताव्यस्तपणा हा प्रत्येकी 15 दिवसामध्ये होत असतो आणि तो फक्त माझ्याच घरचा नाही तर प्रत्येक घरचा हा प्रॉब्लेम आहे. प्रत्येक लेडीजच्या तोंडामधनं हा शब्द निघत असतो की सगळा कपड्यांचाच पसारा असतो असं म्हणून. तर मग कपडे व्यवस्थित, तिघं वॉर्डरोब व्यवस्थित लावल्या गेल्या, ड्रेसिंग टेबल रचले गेले, घरातलं जाडं जे काही जाडं जडमटं होतं कुठे कुठे आलेलं ती साफसफाई पूर्ण झाली. तर असे काही कामं असतात की त्याच्यामध्ये आपण बॅलन्स राखलं पाहिजे. आणि ह्याच गोष्टीशी मी आता सहमत झाली आहे की सगळ्या गोष्टी व्यवस्थित चारी बाजूंनी कानाकोपऱ्यातल्या गोष्टी केल्या, सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिल्या तर पुढच्या 15 दिवसांनी किंवा एका महिन्यांनी परत त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, त्याचं संतुलन राखलं पाहिजे, असं हा माझा यामागचा उद्देश आहे. आणि आत्तापर्यंत तुम्ही मला जी काही साथ दिली त्या साथीबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार आहे आणि याच्यापुढे पण अशीच साथ राहू द्या. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा जर व्हिडिओ आवडला तर. आणि इथे त्रिशाला आणि नविकाला सोलो डान्स कॉम्पिटिशन होती, त्याच्यामध्ये सोलो डान्समध्ये, डान्स कॉम्पिटिशनमध्ये सोलो डान्समध्ये त्यांना त्यांचं सिलेक्शन झालं आणि त्यांना तिथं दोघींना प्राईज मिळालं होतं, त्यांचं सिलेक्शन झालं होतं. तर अशा प्रकारे मुलींची छान अशी डेव्हलपमेंट करते हे मला भावाने जाणीव करून दिली आणि त्यानंतर मला पण माझ्या स्वतःविषयी प्राऊड फील झाला की चला, आपण जी गोष्ट करतोय ती कुठलीच गोष्ट वाईट करत नाही, सगळ्या गोष्टी अशा छान होत आहेत. बाकी कोणाला कोणाचं कौतुक लागो नको लागो, परंतु आपल्याला आपल्या स्वतःविषयी प्राऊड फील झाला पाहिजे, आपल्याला आपल्या स्वतःविषयी अभिमान वाटला पाहिजे, अशाच ह्या गोष्टी असतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.